तर एसकेचे हेअर किती खराब झाले एकदम, म्हणजे पहिल्यांदा एवढे खराब झाले, मी पण बघतो एवढे खराब आहे.
लवकर ना
तर आता पूर्ण ट्रीटमेंट झाल्यावर तुम्ही बघा, ब्लॉग तर कंटिन्यू करा.
बोरिंगमुळे झाली.
आणि एसकेचा लुक बघा फायनली किती भारी झालेला आहे बघू. ओहो, हेअर बघा किती चमकतात ते.
एवढ्या दिवसांनी मला एकदम हलकं हलकं वाटतं आणि खूप छान फील होतं डोक्याला.
आणि का केली?
छान.
कारण का उद्या चाललो आम्ही फिरायला आणि दिसतं तुम्हाला बॅग पॅकिंग चालवली आहे सर्व. मी SK आणि परत
गाईज, मी तर भूत झाले, बघण्यासारखीच नाही आहे, बट my husband खूप छान दिसतात आहे. मस्त वाटतं. हेअर कटिंग नेहमी वरती वरतीच नका ठेवत जाऊ, कधीतरी अशी पण हेअरस्टाईल करायला चांगली वाटते.
माझी हेअरस्टाईल असते खालीच असते ना, वरती कुठे करतो?
वरती म्हणजे पण भारी वाटतं ते केस तुम्हाला साईडने आणि मागून पण भारी वाटतं.
हा ना, कापले तेवढे भारी त्याने.
मस्त आहे. आतिफचं भारी असतो हात घ्या.
विराट कोहली सारखे.
Seriously. Hey guys, good morning. So welcome back to our YouTube channel, Mr.
Mister Sandy and Mrs Komal.
Sandy and Mrs. Komal.
So आज आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे कुठे? आज ना आम्ही उद्या परवा चाललो फिरायला. मार्शल घाट नाही, सॉरी, महाबळेश्वर चाललेलो आहे.
मात्र
पुण्याला थोडंसं काम आहे, मीटिंग आहे, ते मीटिंग करून तिकडेच आम्ही फिरायला जाणार आहे. सो माझे मित्र पण असणार आहे ब्लॉगमध्ये पुढच्या. आणि आता आम्ही चाललो SK सलूनमध्ये चाललेलो आहे. तर खूप मस्त सलून आहे आमच्या कल्याणमध्ये आणि आमच्या हर एक ट्रीटमेंट इकडेच होतात. तर मी ना आता मध्ये कोणत्या ट्रीटमेंट केली SK ती? आवी काय IV treatment केली ना, तर मला रिझल्ट भेटला.
IV treatment.
बरेच मित्रांना समजलं गोरा दिसतं गोरा दिसतं, बरेच जण मला बोलत होते. सो आज मी त्याच्यातला ना सेकंड म्हणजे ट्रीटमेंट करायला चाललो आहे.
सेकंड.
आणि परत वॉच परत
म्हणजे ना तुमच्या स्किनला ती तीन वेळा जरी केलं तरी बस होऊन जाईल, दोन वेळा तरी.
हा दोन तीनच करणार आहे.
प्रत्येकाच्या स्किन टाईपवर असतो.
आणि परत हेअरचा पण ट्रीटमेंट करणार आहे काहीतरी.
आणि
SK पण हेअरची ट्रीटमेंट करणार ती सांगेल.
सगळ्यात जास्त मेन म्हणजे माझी ना एकदम बेकार केस ना, म्हणजे लाईफमध्ये कधीच एवढी खराब नव्हती झालेली जेवढी आत्ता झाली. ती पण का? कारण बोरिंगच्या पाण्यामध्ये मी खूप वेळा केस धुतलेत आणि मेंटेन नाही ठेवली. ॲक्च्युली बाबू नंतर खूप जास्त गोष्टी असतात ज्या मेंटेन नाही ठेवता आल्या मला. आणि ठीक आहे, तर आता परत असं हेअर ट्रीटमेंट म्हणजे हेअरला प्रोटीन द्यायचा आता टाईम आलेला आहे. सो आम्ही चाललो ट्रीटमेंट करण्यासाठी. आणि कोणती ट्रीटमेंट असेल, कशी असेल आणि तुम्ही कसे येऊ शकता, तुम्ही काय करू शकता तुमच्या हेअरसाठी, तर नक्कीच ब्लॉग बघा. आम्ही ब्लॉग शूट करायचं रिझन because भरपूर जण मला हेअरसाठी विचारत असतात, बट आता माझेच केस खूप डॅमेज झालेले आहेत, तर मला पण रिपेअर करायची गरज आहे.
हां,
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल.
आणि तुम्हाला ना म्हणजे तुम्ही आम्ही कॉन्टॅक्ट नंबर टाकेल ना, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमचा स्किनचा फोटो पण पाठवू शकतात. ते तुम्हाला सांगेल कोणची ट्रीटमेंट तुम्ही करा का नका करू पूर्ण. तर अपडेट घ्या तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर. आणि चला माझ्या SK सलूनमध्ये जाऊया आणि भेटूया तिकडे. SK सलूनमध्ये एकदम आमचं फेवरेट का म्हणजे एस सँडी आणि के कोमल, SK म्हणजे आमच्याच नावावर आहे.
<laughs> ओके, चलो.
हॅलो गाईज, तर ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज आमच्या बाबूचे आहे टॉईज क्लिनिंग, म्हणजे जेवढे पण तो टॉईज खेळत असतो ते आम्ही क्लीन करत असतो त्याच्या दिवसाला. सो त्याच्यासाठी आम्ही यूज केलं हे लवलॅबचं लिक्विड क्लिन्झर, जे आम्ही यूज करण्यासाठी पहिले पाण्यामध्ये हे लिक्विड क्लिन्झर आपण फक्त जस्ट एक स्कूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये जेवढे पण टॉईज आहेत बाबूचे टॉईज झाले, व्हेजिटेबल जाते, जो जो तो तोंडामध्ये खेळतो ते वस्तू सगळे धुण्यासाठी हे आम्ही यूज करत असतो. प्लस त्याचे फिडिंग बॉटल झाले, सगळं काही आम्ही हे वॉश करत असतो. प्लस याच्यामध्ये आपले जेवढे बॅक्टेरियाज असतात टॉईजमध्ये सगळं क्लीन होतात आणि बेबीसाठी एकदम सेफ आहे. आणि छोट्या बाळांना जे पण आजार होतात ते तोंडामध्ये काही घालतात त्यामुळेच होतात. सो हे खूप बेस्ट आहे क्लीन करण्यासाठी. लिंक दिले डिस्क्रिप्शनमध्ये, लवकर जाऊन ऑर्डर करा. आता आम्ही आलो सलूनमध्ये आणि आता ट्रीटमेंट स्टार्ट करू. वेट करतोय मॅडम यायची, म्हणजे आमची दीदी यायची.
सो आता आम्ही स्किन आणि हेअर दाखवूया काय खराब असेल त्याच्यावर.
आणि दोन ब्रांच आहे.
हा ट्रेल
आत्ता जो आम्ही ब्रांचमध्ये आलो ना, हा खडकपाड्याचा ब्रांच आहे आणि तिकडे गोदरेज हिलमध्ये अजून दोन आहेत. सो तीन सलून आहेत सेम.
पण चौथा डीबी चौकात येणार लवकरच.
येस, आपण
तुम्ही बघू शकता एसकेचे हेअर किती खराब झाले एकदम, म्हणजे पहिल्यांदा एवढे खराब झाले. मी पण बघतो एवढे खराब आहे. तर आता पूर्ण ट्रीटमेंट झाल्यावर तुम्ही बघा, ब्लॉग तर कंटिन्यू करा. ट्रीटमेंटमध्ये काय काय असेल ते मॅम आल्यावर मी तुम्हाला सांगेलच.
टेन्शन आलंय कधी नीट होतील.
होईल, नीट होईल.
खूप जास्त डॅमेज झाले, म्हणजे ना आपण शॅम्पू वगैरे पण खूप चेंज केलं, त्याच्यामुळे डॅमेज झालं.
खराब आ रही है मैडम, रहने दो अभी.
सँडीचा न्यू लुक भारी वाटते. पहिल्यांदा असं दाढी चांगली वाटते, मला आवडली खूप. झिरो कटिंग अच्छी लगती है. तो अच्छी लग रही है ना साइड से.
ए पब्लिक होती भाई.
कभी इतना तारीफ करती ना जितना आज कर रही है. आता माझं इथे क्रीम लावून ठेवलं आणि दीदी बसली, दादा बसले, काहीतरी डिस्कस करतात.
भाई फोन का जूमिंग कीजिए सर, हमारा भी थोड़ा ख्याल करें, डॉलर दे हमारा भी जरा.
एव्हा हातातलं सीट बीट कसा घेऊन बसलाय.
हम भी वीडियो में आते हैं, हमारी वजह थोड़ा लोग फेमस हो जाते हैं थोड़ा.
डॉलर चाहिए क्या थोड़ा?
हाँ भाई थोड़ा डॉलर दो ना हमें भी भाई, हम भी तो वीडियो में आते हैं,
ते बघ दुसरं.
ठीक है, मैम से बात करते हैं.
हमारा ही बनता है अभी आज. किससे?
मैम से.
हाँ हमारे बॉस बैठे हैं हमारे सामने, बोटॉक्स करा रहे हैं.
आताच कॅमेरामधून ओरडा खाल्लाय, आता 5 मिनिटं पण
कैमरा मैन जल्दी फोकस करें मैडम की तरफ.
काय फरक नाही पडत.
हाँ मैडम छान दिसते तुम्ही.
बिग बॉस किधर है अपना?
बिग बॉस ऊपर हुआ है.
ओ चाचा, ओ चाचा, बिग बॉस चाचा.
ये हमारे यहाँ पे मस्ती हो रही है बहुत खतरनाक वाली. अब बिग बॉस आएंगे और टांगेंगे सबको उठा के.
खरंच असं बोलत माझं लक्षच नव्हतं.
फायनली माझा न्यू लुक झालेला आहे. तर किती भारी लुक केला बघ, हेअर पण मस्त कट केलं एकदम, दाढी पण नवीन लुक केलेला आहे, पूर्ण स्पा केला. और क्या किया अपन ने?
Detain KIA tanning के लिए,
detain KIA ट्रेनिंग के लिए.
और नाम आफ्ताब ने किया है हेयर स्टाइल।
गाईज, मी तर भूत झाले, बघण्यासारखीच नाही आहे, बट my husband खूप छान दिसतात ते. मस्त वाटतं. हेअर कटिंग नेहमी वरती वरतीच नका ठेवत जाऊ, कधीतरी अशी पण हेअरस्टाईल करायला चांगली वाटते.
माझी हेअरस्टाईल असते खालीच असते ना, वरती कुठे करतो?
वरती म्हणजे पण भारी वाटतात ते केस तुम्हाला, साईडने आणि मागून पण भारी वाटतात.
हा ना, कापले थोडे भारी त्याने.
मस्त आहे, आतिफचं भारी असतो हात.
तो गाईज आता SK आले, SK सलूनमध्ये मी पण आलतो मग अशीच, कारण का मी लवकर जिमला गेलतो. आणि SKचा लुक बघा फायनली किती भारी झालेला आहे बघू. ओहो, हेअर बघा किती चमकतात ते.
एवढ्या दिवसांनी मला एकदम हलकं हलकं वाटतं आणि खूप छान फील होतं डोक्याला. म्हणजे ना एकदम असं बोलतात ना, केस जड असेल ना तर एकदम डोकं इथे पण जड होतं. आणि जेव्हा स्मूथनिंग किंवा काही आपण करतो ना तेव्हा एकदम डोकं हलकं वाटतं मस्तपैकी. आणि मी स्मूथनिंगमध्ये तुम्हाला बरं वाटतं ना.
माझं पण हे काय एकदम हलकं एकदम मस्त असं केसच नाही टाकलेला.
आणि तुमचा लुक तर एक नंबरच आहे, विचारायला नको. खूप दिवसांनी मला तुमची हेअरस्टाईल आणि हे सगळं नाही का तुम्ही लग्नात केलेलं तसं वाटतं, एकदम सेम टू सेम मस्त वाटतं ते.
हा ओहो.
आणि मी जी ट्रीटमेंट केली तिचं नाव बुटॉक्स आहे. बुटॉक्स म्हणजे काय असतं माहिती का, बेसिकली केमिकल ट्रीटमेंट तर असतेच, पण स्ट्रेट लुक कमी असतो, पण म्हणजे नाही का हेल्दी केस, एकदम शायनी हेल्दी हे मेन असतो.
हा,
नाहीतर स्ट्रेटवाले पण ट्रीटमेंट असतात.
आणि माझं कोणता होता?
तुमचा स्पा केलेला आपण लाल मुंगी, तुमचा स्किनला आपण डिटॅन केलं दोघांनी.
आणि स्किनला
डिटॅन म्हणजे फक्त टॅनिंग काढतो.
आणि हेअर कट केलं आणि सेविंग केली, बस एवढं ट्रीटमेंट केलेली. आणि का केली, कारण का उद्या चाललो आम्ही फिरायला. आणि दिसतं तुम्हाला बॅग पॅकिंग चालवली आहे सर्व. मी SK आणि परत माझा मित्र, त्याची वाईफ आणि तो मित्र आहे. आणि आमचं एक मीटिंग पण आहे पुण्यामध्ये, ती करायची पहिले शूटच्याबद्दल, आणि नंतर मग तिकडनं पुढे ट्रॅव्हलिंग करूया. तर ब्लॉगला कंटिन्यू बघा.
आणि कल्याणमध्ये आम्ही जिथे सलूनमध्ये गेलतो आज ते पण SKS होतं, पण त्यांचा दुसरा ब्रांच आहे खडकपाड्यामध्ये, HDFC बँकच्या एकदम अपोजिट साईडलाच. आणि ती ब्रांच जास्त कोणाला माहिती आहे, गर्दी नसते, तर तुम्ही नक्कीच जाऊन तिकडे तुमचे ट्रीटमेंट्स करू शकतात. आणि जिकडे आम्ही नेहमी जातो ना गोदरेज जिल्हा, तिकडे 2 आहेत, तर ऑलरेडी 2 आणि 3 आला तिसरा हा, तर खूप सारे ब्रांच आहेत. तुम्हाला खाली मी ID contact number देईलच, तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करा आणि लवकर तुमची ट्रीटमेंट चालू करा.
चला मग, कसा वाटला आजचा ब्लॉग? शॉर्टकट ब्लॉग होता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट. उद्या भेटूया नवीन ब्लॉग ट्रॅव्हलिंग.